गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधत विरवाडे येथे प्रशिक बुद्ध विहार लोकार्पण सोहळा संपन्न. आजच्या तरुणाईला बुद्धांच्या विचारांची गरज, वसंत लोखंडे. चोपडा तालुका विरवाडे येथे वैशाख पौर्णिमा तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रशिक बुद्ध विहाराचे लोकार्पण सोहळा व उद्घाटन आत्माराम गोरख माडके, माजी सभापती, पंचायत समिती चोपडा यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती दानदाते दिनेश शिवदास कापडणे व बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती दानदाते प्रवीण सुखदेव सैंदाणे यांच्या हस्ते प्रतिष्ठापना, त्रिशरण पंचशील बुद्धवंदना श्रामणेर संघ प्रमुख सारीपुत्त तथा बापूराव गिरधर वाणे यांच्या पंचवीस भंते यांनी विधिवत मंगलमय वातावरणात सूत्रपठण करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भंते कर्मानंद तथा भरत भीमराव शिरसाट, शहर अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांनी केले. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंत लोखंडे, केंद्रीय शिक्षक, जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय बौद्ध बौद्ध महासभा जळगाव पूर्व हे होते. प्रमुख अतिथी म्हणून सुशील कुमार हिवाळे, जिल्हा सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा जळगाव जळगाव पूर्व, सारीपुत्त बाबुराव वाणे, दशरथ संध्यान, हितेंद्र बिरबल मोरे, केंद्रीय शिक्षक प्रवीण सैंदाणे, रमेश सोनवणे हे उपस्थित होते. मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विनोद युवराज शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य गोकुळ छन्नू शिरसाट, गौतम भीमराव बाविस्कर, नाना वखरडू वाघ, संदीप रावण सैंदाणे, दिनकर जगन्नाथ बाविस्कर, युवराज शिरसाट आदी बौद्ध उपासक उपासिका यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सुदाम रामदास करनकाळ, माजी तालुकाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा चोपडा यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
धम्म विचारांचा प्रसार आणि प्रसार करण्यासाठी बुद्ध विहारांची निर्मिती करणे ही काळाची गरज आहे. बुद्ध विहार हे धम्म प्रसाराचं आणि प्रचाराचं प्रसाराचं, सामाजिक चळवळीचं व विकासाचं साधन आहे, साधन असावं या विचारांनी प्रेरित होऊन मी व येथील येथील सारे माझे बौद्ध उपासक बंधू भगिनी यांनी या प्रशिक बौद्ध विहाराच्या लोकार्पण सोहळा ठिकाणी पूर्ण आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. हे विहार तथागतांच्या धम्म व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.